तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक आहे का? नसेल तर ही बातमी तुमच्यासाठी. सरकारने याबाबतची डेडलाईन आता जाहीर केली आहे. ती तारीख आहे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. या तारखेपर्यंत जर तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक नसेल तर तुमचं पॅन कार्ड आपोआप इनॅक्टिव्ह होणार आहे. ही मुदत आजपर्यंत अनेकदा वाढवली गेली होती, पण आता मुदत वाढण्याची शक्यता फारच कमी आहे. आता तुमचा प्रश्न असा असेल की जर पॅन कार्ड इनॅक्टिव्ह झालं तर काय होईल? तर तुम्हाला I T R file करता येणार नाही. जर तुमचा टॅक्स रिफंड येणार असेल तर तोही अडकेल. टी डी एस आणि टी सी एसची माहिती फॉर्म ट्वेंटी सिक्स ए एसमध्ये दिसणारही नाही. तुमची सॅलरी क्रेडिट होण्यावर आणि एस आय पीच्या इन्व्हेस्टमेंटवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो. टॅक्स सल्लागार मंच टॅक्स बडीने या संदर्भात स्पष्ट इशारा तीन तारखेच्या त्यांच्या ऑफिशियल ट्विटरच्या माध्यमातून दिलाय. त्यामुळे अजूनही तुमचं पॅन कार्ड हे आधार कार्डला लिंक केलं नसेल तर लगेच करून घ्या. आता ते कसं करायचं? तर इन्कम टॅक्स ई फायलिंगच्या पोर्टलवर जायचं. तिथं गेल्यावर लिंक आधार असा एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. तिथे तुम्ही तुमचा पॅन कार्ड आणि आधार कार्ड नंबर टाकायचा. तुमचं पॅन कार्ड लिंक नसेल तर एक हजार रुपये शुल्क भरून तुम्हाला ते करता येईल. पैसे भरल्यानंतर चार ते पाच दिवसात तुमचं पॅन कार्ड आधार कार्डला लिंक होईल. त्यामुळे एकतीस डिसेंबरची वाट अजिबात पाहू नका. आत्ताच तुमचं पॅन कार्ड आधारशी जोडा आणि मोठं आर्थिक नुकसान टाळा. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा LagavBatti.